तो शिक्का इतका प्रकर्षाने गेला पाहिजे की आपल्या गॅस सिलेंडर मधला गॅस हा इतका गरम झाला पाहिजे की त्या गॅसच्या स्फोटामध्ये इथे असलेले सर्व सरंजामशाही जळून खाक व्हायला पाहिजे. वेळेची फार कमी आहे, मला पाच मिनिटाचा अवधी दिला होता. मी आपली माफी मागतो. मी आपणास पुनश्च एकदा विनंती करतो की आपण वीस तारखेच्या दिवशी वंचित बहुजन आघाडीच्या गॅस सिलेंडर या चिन्हावर भरघोस मतदान करणार व आपला उमेदवार म्हणून मला विधानसभेमध्ये जायची संधी उपलब्ध करून देणार, जेणेकरून मी आपले दीन दलित शोषित समाजाचे सर्व प्रश्न विधानसभेमध्ये मांडून आपणास न्याय देण्याची भूमिका ठेवेन. जय भीम, जय महाराष्ट्र.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, वंचित बहुजन आघाडीचा, बाळासाहेब आंबेडकर तुम आगे बढो. सर्वात प्रथम समतेचे विचार रुजवणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित तमाम माझ्या माता भगिनींना, वडीलधारी मंडळींना आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम अलैकुम आणि जय भीम. मित्रांनो, मी आपला जास्त वेळ नाही घेणार. मला माहिती आहे आपण खूप वेळ इकडे थांबलेले आहात, पण प्रॉब्लेम असा झाला की आपल्या शेजारच्या ह्याच्यामध्ये आपल्या देशाचे घोचू पंतप्रधान आलेले आहेत आणि ते आले असल्यामुळे विमान उडालो की एक माणूस एक माणूस इतक्या लोकांचं कसं इतकं वाटोळं लावू शकतोय आणि कसं जमतंय या साहेबांना. पण आपण सर्व थांबलात त्याच्याबद्दल मी आपल्या सर्वांचा धन्यवाद करतो आणि मला जास्त मुद्दे मांडायचे नाहीत, पण थोडक्यात बोलतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की आपले खासदार कोण आहेत, माहिती आहे? आपले खासदार कोण आहेत या जिल्ह्याचे, या मतदारसंघाचे?
कुठल्या पक्षाकडनं? बीजेपी. त्यांचे वडील कुठल्या पक्षाचं काम करतात? राष्ट्रवादी. कुठला वाला राष्ट्रवादी? शरदचंद्र पवार. आणि आता तुतारीवरनं कोण उभा आहे? या कोण आहेत? मला तर दादा खरं सांगू का, आज कळलं की या दोघी वेगळ्या वेगळ्या आहेत. मला तर सेम सेमच वाटत होत्या. पण ह्याच्यावरनं आपल्याला कळतं की या मराठ्यांची खानावळ कशा पद्धतीने उभी राहिली आहे. हे बघा, खासदारकी एकाला, एम एल सी दुसऱ्याला आणि विधानसभेला आपलीच पोलगी एका दुसऱ्या पक्षावरनं. म्हणजे कोणत्याही पक्षातनं कोणतरी उभं राहो, या जिल्ह्याची, या तालुक्याची, या मतदारसंघाची सत्ता, त्यातनं येणारा पैसा, त्यातनं येणारे फंड, त्यातनं येणारी निधी हे कसे तरी एकाच घरात पोचतील ह्याच्यासाठी पूर्ण नियोजन झालेलं आहे. आणि हे नियोजन फोडून काढायला आज वंचित बहुजन आघाडी इकडे आली आहे. ही मराठ्यांची खानावळ आपल्याला बंद करायची आणि आपल्याला वंचितांची खानावळ सुरुवात करायची. आपलाच ताट, आपली खानावळ, आपला वाढपी आणि आपलं जेवण हे जेव्हा आपण उभं करू तेव्हा मी आपल्या सर्वांना आश्वासन देतो की या महाराष्ट्रामध्ये एकाही वंचिताला उपाशी जायला लागणार नाही, हे आपण सर्वांनी समजून घ्या. आणि आपण समजून घ्या, आपलं ताट म्हणजे काय? आपलं मत. आपली वाटी म्हणजे काय? आपला उमेदवार. आणि आपली खानावळ म्हणजे काय? तर आपला पक्ष. आणि हेच आपल्याला उभं करायचंय. खूप दिवस झाले आपण दुसऱ्यांच्या खानावळीमध्ये जेवायला जातोय. त्यांनी जेवायला दिलं तर जेवायला मिळतं, त्यांनी नाही दिलं तर आपण उपाशी झोपतो. किती दिवस जगायचं असं? आपल्याला आपली खानावळ उभी करायची, वंचितांची सत्ता उभी.